म्हणून महाराज कीर्तनकार आहे म्हणून श्रोते आहेत हे कधीच बोलायचं नाही. श्रोते आहेत म्हणून कीर्तनकार आहे आणि भजने आहेत म्हणून कीर्तनकार. टाळी जातीच, कारण टाळी लागली सव आहे की नाही? आणि ही सव लावली या लोकांनी, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, काय टाळ्या आहे की नाही महाराज? म्हणून जीवनामध्ये एक सांगून जातो, पुढच्या वर्षी तुम्ही म्हणसाल बुवा काय काय माणसं पुढं आला योग पाहू, म्हणजे तुझी आशा आहेच काय यायची? काय आशा येण्याची नाही, कारण का आला योग ह्योच बरा आहे, पुढचं सांगणार नाही. हो, पुढचं नाही सांगणार. मला एक सांगून जायचं की एकच सांभाळा, तुमचं स्वरूप कशात आहे मी कधीही बी सुद्धा सांगून जाईल. आता तुम्ही म्हणसाल तो काळ आहे म्हणून आम्हाला बोलायला का स्वरूपाबद्दल? आ स्वरूप चारित्र्यवान जीवन जगलं त्याच्यामध्ये महाराज स्वरूपाची एक हे आहे, चारित्र्यवान वागलं पाहिजे. स्त्रियांनी सुद्धा आणि पुरुषांनी सुद्धा चारित्र्यवान वागलं पाहिजे. परमार्थ याच्यापेक्षा जगात कोणताही मला माहित नाही. विडाला विडाला. मग देव आपल्याला प्राप्त करायचा असेल तर आपुल्या वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जेवी सवे आणि प्रेम द्यावे प्रीतीचे. आणि म्हणून महाराज तेच अभंगाच्या शेवटच्या.
न म्हणे उच्चिष्ट आतेवा तोडे, न म्हणे उच्चिष्ट आतवा तोडे, न म्हणे उच्चिष्ट आतवा तोडे, न म्हणे उच्चिष्ट आतवा तोडे. उच्चिष्ट अथवा थोडे,
नामने उच्चिष्ट अथवा थोडे, नमने उच्चिष्ट अथवा थोडे, नामने उच्चिष्ट अथवा थोडे.
तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे, तुका म्हणे भक्ती पुढे थोर प्रेमा साबू केला, थोर प्रेमा साबू केला, थोर प्रेमा साबू केला, थोर प्रेमा साबू केला,
थोर प्रेमा थोर प्रेमा भुकेला, थोर प्रेमा भुकेला, थोर प्रेमा भुकेला.
हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला. आ आ आ आ
तयाला हाचे दुष्काळ तयाला तयाला तयाला. हाचे दुष्काळ हाचे दुष्काळ हाचे दुष्काळ हाचे दुष्काळ.
हा हॅलो.
माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
सज्जनो, माझ्यासमोर सर्व साधू संत नवे नवे भगवंतासारखे माणसं बसलेत आणि मी उगाच काहीतरी तुम्हाला मधल्या टायमात बोलून गेलो असेल. हो, विनोद आणि तो विनोद साईला का साईटला काढला, वेगळा जर केला आणि परमार्थातला गाभा जर घेतला तर हिताचा असेल तर घ्या, परत परत जन्म नाही. हो, कारण जीवनामध्ये परोपकारी एक, देहा ऐसा नाही अनेक. हो, एकच फक्त देहासारखा जगात दुसरा देह नाही. फक्त मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर मनुष्य देहाची ज्ञाने सचितानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा अवलोकुने दिला, एवढा अधिकार दिला. आणि चांगला देह आहे म्हणून भोगायच्या मागं लागू नका आणि महाराज खराब आहे म्हणून त्यागायच्या मागं लागू नका. त्यागावे ना भोगावे दोही भागी विभागावे आणि ऐशिया मदभावना तनु त्यागी अर्जुना तू सायुज्य सदना माझी आयुषी. असं जर वागशील तर माझ्या पदाला प्राप्त करून घेशील. म्हणून महाराज सर्व साधू संतांच्या चरणावर मी दंडवत करतो. सर्व माता भगिनी माझ्या बहिणीसारख्या माझ्या आईसारख्या यांनाही दंडवत करतो. माझ्या गुरु समान सर्व माझे टाळकरी, सर्व माझे मर्दंगाचार्य आणि तू माझ्या राजा एवढूसा असताना पण टाळ वाजतो, तू पण माझा गुरु आहे. माझं वय बेचाळीस झालं तरी कळत नाही, करणे का न करणे अवघे तोची जाणे, विश्व चळत तसे जेणे परमात्मेने, जे जे कर्म निपजे थोडे बहु न म्हणिजे, निवांतची अर्पिजे माझे आठाये. जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय.
काल जय हा बोल.
हा बोलिलेले पुरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध.